nagpur जिल्ह्यातल्या कोराडी येथील महालक्ष्मी मंदिरातील पुजारी आणि कर्मचाऱ्यांना उपवासाच्या पदार्थातून विषबाधा झाली आहे. यातील काही जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कोराडी मंदिरात चैत्र नवरात्रोत्सव सुरू असल्यानं भक्तांची गर्दी असते. कर्मचाऱ्यांच्या भोजनाची व्यवस्था मंदिर प्रशासनाकडून करण्यात आली आहे. या अंतर्गत दुपारी उपवासाच्या पदार्थांची तर रात्री भोजनाची व्यवस्था आहे. दरम्यान गुरुवारी दुपारी मंदिरात सिंगाडा पिठापासून बनवण्यात आलेले खाद्यपदार्थ खाल्ल्यानं अनेकांना अस्वस्थ वाटू लागलं, तर काहींना उलट्या आणि मळमळ होऊ लागली. त्यानंतर लगेच काही कर्मचाऱ्यांना जवळच्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रात्री सर्व कर्मचाऱ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली आहे. उर्वरित कर्मचाऱ्यांना उपचार करून घरी पाठवण्यात आलं. तर संस्थानचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व कर्मचाऱ्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आहे.